हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल मी कशावरती व्हिडिओ करणार आहे ते. का माणसाला थोडीशी तरी लाज पाहिजे, लाज की आपण काय बोलतो, कुणाबद्दल बोलतो आणि कशी कमेंट करतो एखाद्याला, त्याची थोडी लाज वाटली पाहिजे. आणि मी अशी आहे ना, मला लगेच रिॲक्ट म्हणजे मला कारण रागच प्रचंड येतो. असं वाटतं ना एखाद्याच्या नरडीचाच घोट घ्यावा, कारण इतका मला राग प्रचंड येतो. कारण कमेंट एवढी खराब आहे ना, ही कमेंट तुम्हाला दाखवते मी, ती कमेंट तुम्ही बघा. ह्या कमेंटवरती कसं रिॲक्ट केलं पाहिजे तुम्हीच मला सांगा. म्हणजे बाईचं नाव आहे ते संगीता परब म्हणून नाव आहे. एक बाई, बाई नाही, त्या बाईच्या आडून एक बाबाई म्हणायचं थोडक्यात. ज्यांना कसं ना फेस टू फेस येऊन बोलण्याचा ज्यांचा दम नसतो ना, ते चुकीच्या I D काढून असं कमेंट करतात. मला माहिती हे माझे टोटल शत्रूच असणार आहे, ते काय माझे हितचिंतक नाही. पण जरा जनामनाची लाज बाळग शिक्षण शिकलंय ह्या थोर व्यक्तिमत्वांनी शिक्षणासाठी किती खटापट केलाय, जे लाज वाटायला पाहिजे, तुझ्या तोंडात किडं पडून सडायला पाहिजे चांगला. आणि तुम्हाला माहिती सहसा मला राग येत नाही आणि मी चांगलेच ब्लॉग दाखवायचा प्रयत्न करते. शॉर्ट व्हिडिओवरती माझ्या एवढी घाणेरडी कमेंट आली, असं वाटतंय ना असल्यानं ना नागड करून चाप दिला पाहिजे चांगला सटा सटा आगी पोग असतो बघा. मी ग्रामीण भागात राहिलेली, मी माझं माहेरच ग्रामीण भाग आहे, दिलंय सुद्धा मला ग्रामीण भागामध्ये. एक आगी फोक असतो, त्या आगी फोकामध्ये पूर्वी काय करायचं की म्हणजे लहान पोरं नाही ऐकायची, त्रास द्यायची ना, तेव्हा ते आगी फोक असायचा डोंगराला, तो घेतला आणि त्याला एक चटका गेला ना की अशी आग व्हायची जा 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 मिरची सारखी, तशी असल्यानं नागडं करून ना त्या आगी फोकाने असं चाप दिला पाहिजे. मग बरोबर असली ना आलाय कुत्री जाग्यावर येतात, लाज वाट आईवरून शिवी देतो मला कुत्र्या, तुला लाज वाटते का रे? काय बोलावं आणि किती बोलावं ह्यांना, त्यांनी बेशिरमीच्या हद्द पार केलेली आहे. दुसऱ्यांच्या आया बहिणीला बोल बोलताना लाज वाटत नाही. स्वतःच्या आया त्या आईच्या पोटूनच जन्म घेतला असन, मी पण एक कोणाची तरी आई आहे, जरा इज्जत कर, सन्मान कर. मला शिवी दिली काय तुझ्या आईला शिवी दिली काय, एकच झालं ना. तुम्ही परत म्हणता पूनम ताई लगी रिॲक्ट करू, कारण मला सहनच होत नाही. माय मी खूप अस्वस्थ होते, बेचैन होते, कारण मला मी कधी इतक्या दिवस झाले, मी दोन वर्ष झालं सोशल मीडियावर मी मला कधी कधी नाही कुणाचे ब्लॉग पटत ना तर मी स्क्रिप्ट करते, मी एकही कमेंट करत नाही कुणाला, कारण मला माझा स्वभावच नाही. नाही पटलं ना मी तिथं स्क्रिप्ट करते. ह्याला काय म्हणलं होतं, इतक्या इतक्या प्रचंड भयानक शिव्या येतात मला, काय करावं असं वाटतं. त्या शिव्यात शिव्यानी तो उडून जाईन माझ्या, इतक्या खतरनाक शिव्या येतात मला, पण मी ते व्यक्त करत नाही कधी. मला एक कळतं इतक्या घाणेरड्या शिव्या, अरे मला काय दिली काय तुझ्या आईला काय दिली, तो अगोदर उल्लेख आई हा केलेला आहे, मला दिली काय तुझ्या आईला काय दिली, एकच झाली ते. तुझ्या आईला तू शिवी दिली, मला दिली नाही. मला ते रिॲक्ट झालं कारण माझ्या आय डीवरती येऊन तू घाण कमेंट केली. ही कमेंट तुम्ही बघा आणि मला सांगा माझं चुकतंय का, आणि अशा नालायकांना लगेच रिप्लाय दिला इथं माझं काही चुकतंय का ते तुम्ही तुम्ही पण सांगा, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओमध्ये चुकीचं कधी काहीच नसतं.
खरंच असल्यांना ना असा चाप द्या, फटना फना फना आगी फोकाने हान. नाही तर ना मुंगळे जिथं निघतात ना, जिथं वारुळ असतं तिथं लय मुंगळे मुंग्या निघतात, तिथं असल्या भाडकावांना बांधलं पाहिजे, कुत्र्यांना नासक्यांना. संगीता परब म्हणून ह्या आयडीचं नाव आहे संगीता परब. पुन्हा पुन्हा मी बोलते, त्याच्या आवडून तिचा मुलगा असू शकतो, नवरा असू शकतो, मला काही काही घेणं देणं नाही. माझा अपमान केला मी पण करणार. मी I D कधी कुणाची आतापर्यंत मला किती घाणघाण कमेंट आल्या, मी कधीच I D share केली नाही, पण मला ही कमेंट लय माझ्या मनाला टोचली, माझ्या भावनांना ठेच पोचलेली, त्याच्यामुळे मी कमेंट सांगितली. बाई बघ तू, तुझा पोरगा असेल तर तू कशी वळण लावती, तुझा पोरगा लोकांच्या यूट्यूबवरती जाऊन कसं शेण खातोय, तुझा नवरा असू दे, तू पण बघ बाई, तुझा भाऊ असेल कोण असेल, तू चेक करत जा कसे शेण खाते तुझ्या नावाखाली. तुझं नाव बदनाम होते, त्यांचं होत नाही, तुझं नाव बदनाम होते. ताई तुला हात जोडून सांगते, असली ब्या द्यायला योग्य वेळीच वळण लाव, नाही तर मोठे प्रताप कर, लोकांच्या आया बहिणी सुरक्षित नाही. असल्या कुत्र्यामुळे माझ्या आईवरती शिवी देतो, तुला लाज वाटते का रे? असं ना पुढं आलं ना असं सणा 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 तोंडात हाना वाटत असल्या आमच्या. परत म्हणू नका, परत म्हणतात माझे कोण नातेवाईक भेटले की तुमच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांना पण तुमची सुनबाई अशी व्हिडिओ करते, कुणाला बोलण्याचा अधिकार नाही. मला बोलतात मी तिथं रिॲक्शन देणार आणि रिॲक्ट पण करणार लगेच, प्रति उत्तर पण देणार. कुणाच्या बापाचं मी खात नाही, माझ्या नवऱ्याचं खाती, माझ्या कष्टाचं खाती. मला बोलण्यात तुम्हाला राईट नाही आणि अधिकार पण नाही. आम्ही येडेबिडे बसलो नाही तर मला सगळं माहिती, सायबरला कुठं केस द्यायची कशी द्यायची सगळं मला माहिती. मी काही येडीबिडी नाही, कळलं का? दोन पुस्तकं शिकले, मला तेवढं नॉलेज आहे, कळलं का? येड्यात काढायचं नाही कुणाला. माणसाला एक ऐकून घेण्याची पण एक क्षम क्षमता असली. आम्ही काय गुन्हेगार आहे का? आमचा मी शंभर वेळा सांगते, माझा मोबाईल आहे, माझ्या मोबाईलला मी रिचार्ज करते, मी नेट टाकते, मी काही बनव नाही पटत डोळे झाकून घ्या, कळलं का? तुमच्या डोळ्यात मिरची पडू दे, चांगली मिरची पाडून आग होऊ दे, डोळं फुटून जाऊ दे नासक्यांचं असल्यांचं. दुसऱ्यांच्या आया बद बहिणीबद्दल अशी चुकीचा गैरसमज, दुसऱ्या आयाच्या आया बहिणीला चुकीच्या शिव्या देताना लाजा कशा वाटत नाही? तुमच्या जिभेला कसं काही चावत नाही इचू बिचू? हां, तुमची जीभ कशी झडून पडत नाही? मी ग्रामीण भागातले, मला शिव्या तर एक शरीर एक बडकर येतात, कळलं का? माझ्या जर नादाला लागाल ना मला सगळं जिरवायला येते. मी कुणाच्या बापाचं खात नाही ऐकून घ्यायला, मी माझ्या नवऱ्याचं खाती, मी ऐकून पण घेणार नाही. आता हे शेवटचं लास्ट सांगते, मला माझा व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील, मला गरज नाही. मी माझ्या आव माझे छंद आहे, मी तो जोपासते आणि मी करणार. लय चिडीला लावलं ना तर मला लय शिव्या येत्यात, आता पण सांगते, असल्या खतरनाक शिव्या येतात ना मग लय लाल होईन तुमची माझ्या शिव्या ऐकलं. त्यामुळं मी काय म्हणता वादळापूर्वीची शांतता आहे, आणि मी जर वादळ भयानले ना मी कुणाला पण काही पण करू शकते, एवढं लक्षात ठेवायचा, ध्यानात घ्यायचं.
काही पण समजा, मर्यादा असती. लोकाला शिव्या देताना लाजा कशा वाटत नाही? लोकांच्या आया बहिणीचा अपमान करताना आपल्या घरात पण आहे ना, त्या आईच्याच पोटी जन्म घेतला. ही बाई नाही, ही गडीच आहे, एक बाबाच आहे, मुलगाच आहे. हे हे राज पुरुष एखाद्या बाईची इज्जत उचलू शकतो, बाई नाही काय काय उचलणार, कारण तिला इज्जत असते, तिला सन्मान असतो, तिला कळतं एखाद्या बाईला अपमान अपमानित नाही करायचं. आणि परत जर कमेंट केली डुकरा तर लय तुला जड जाईल, लक्षात घे यायचं. ते काय म्हणतात ना, बाईच्या नादी जर लागलं ना, बाई अख्खं ब्रह्मांड हलवू शकती, तशी तेवढी ताकद माझ्यात पण आहे. ध्यानात घ्यायचं ना, आपल्या नादाला लागायचं नाही. येडे बिडे बसले नाही मी तर व्हिडिओ करते म्हणजे तू बघाव म्हणून नाही, तुझ्या डोळ्यात खाकाना पडू दे तिकडं, तुझं डोळं खसाडू दे. नाही क्षमा असावी मला. कसं ना राग आला ना ताई दादांनो, मला सहन नाही होत राग. म्हणजे माझं असं आहे ना, मी कुणा हो का मी कुणाच्या वाट्याला जात नाही, मला ते पटतच नाही, मला नाही पटलं नाही तिथे मी विषय ड्रॉप करत असते. पण कुणी अधिकार दिला? मी कमेंट तुम्हाला दाखवते, मग तुम्हाला किती राग येतोय ते मला सांगा.